प्रिय मित्रांनो, आजपासून आपण म्हणजे शुक्रवार तीस ऑगस्टपासून पवित्र मरियेचा नोवेना सुरू करीत आहोत. आणि आजच्या पहिल्या दिवशी ख्रिस्त सभेने आपल्याला विषय दिलेला आहे मरियेच्या श्रद्धेचा प्रवास. आणि हा मरियेच्या श्रद्धेचा प्रवास अगदी तिच्या जन्मापासून तर तिच्या मरणापर्यंत कसा अखंडित होता आणि तो कसा हळूहळू बळावला गेला हे देखील आपल्या लक्षात येईल. हो प्रिय मित्रांनो, जेव्हा ती लहान होती तेव्हा आपण म्हणतो की परमेश्वर जन्मतःच माणसाच्या हृदयात त्याच्या श्रद्धेचं बीज पेरत असतो आणि तशा प्रकारचं बीज त्याने पेरलं असेलच तिच्या अगदी पहिल्या क्षणापासून. आणि म्हणून आपण म्हणतो की पवित्र मरिया ही जन्मापासूनच पवित्र होती. आणि त्याला दुसरं कारण की परमेश्वराने तिला निष्कलंक मरिया म्हणून ह्या जगात तो पाठवणार होता आणि म्हणून तिला पहिल्या पापाचा डाग लागला नव्हता. आणि त्या अनुषंगाने नक्कीच ती पापापासून दूर असल्याकारणाने श्रद्धेमध्ये ती वाढत होती. त्याचबरोबर आपल्याला पुढे सांगण्यात येतं की आपल्या प्रत्येकाच्या कुटुंबात जशा परंपरा असतात तशा त्या काळात देखील त्या समाजात असायला हव्यात. आणि म्हणून प्रत्येक बाळ जेव्हा जन्माला येतं तेव्हा आपण जशी खूण काढतो आणि देवाचं नाव तिला सांगतो त्याप्रमाणे तिच्या आई वडिलांनी देखील बालपणापासून तिच्यावरती अशा प्रकारचे संस्कार केलेले होते आणि त्यामुळे ती श्रद्धेत वाढत होती. त्याचबरोबर आपल्याला सांगण्यात आलेलं आहे की पवित्र मरिया हिला संत जेम्स ह्याच्या सुवार्तेनुसार की ती तीन वर्षाची झाली तेव्हापासून तिला मंदिरात ठेवण्यात आलं होतं, म्हणजे तिला मंदिरात अर्पण करण्यात आलेलं होतं, त्यामुळे ती परमेश्वराच्या श्रद्धेत वाढत होतीच. त्यानंतर आपल्या लक्षात येईल की तिचे वडील हे याजक होते आणि आई देखील खूप धार्मिक होती, सतत प्रार्थना करीत होती, त्यामुळे तिच्यावरती धार्मिक श्रद्धा वाढवणं हे जणू काही आपोआप झालेलं होतं. आणि ह्या अनुषंगाने आपल्या लक्षात येईल की पवित्र मरिया ही श्रद्धेत वाढत होती आणि ती श्रद्धेत दृढ होत होती. त्यानंतर आपण पाहतो की ज्या वेळेला प्रभू येशू ख्रिस्त हा तिच्या घरामध्ये वाहत असताना एक दिवस तो घर सोडून जातो, परंतु ती खचून जात नाही. तिचा पती देखील योसेफ सुरुवातीला तिला सोडून जाण्याच्या विचारात होता आणि तिने ठरवलं होतं, माझा पती जरी मला सोडून गेला तरी परमेश्वराला मी सोडणार नाही, अशी ठाम मताची ती होती. त्यामुळे ती श्रद्धेमध्ये वाढत होती आणि परमेश्वराची श्रद्धा तिच्या कृतीत आपल्याला दिसत होती. कारण आपण पाहतो की ज्या वेळेला तिची कझिन अलिशबा ही जेव्हा वयात आली आणि त्यानंतर तिला जेव्हा म्हातारपणी गर्भ राहिला, त्यावेळेला तिला भेटण्यासाठी ती तीन महिने तिथे गेली आणि राहिली आणि तिची सेवा केली. म्हणजे तिची श्रद्धा ही तिच्या सेवेत आणि कृतीतून कशी प्रकट होते हे आपल्याला इथे दिसून येते. त्याबरोबरच जेव्हा प्रभू येशू ख्रिस्ताला त्यांचे दुःख, वेदना आणि संकट आलीत आणि क्रुसावर जेव्हा पवित्र मरिया तिचे क्रुसाखाली उभी राहिली, ते सगळा अनुभव तिने घेतला, तेव्हा ती खचून गेली नाही, तर आपल्या श्रद्धेत ठाम होती आणि म्हणून ती परमेश्वराकडे पाहून त्याला सांगत होती की तूच माझं सांत्वन कर. म्हणून परमे प्रभू येशू ख्रिस्ताला त्याच्या ह्या मिशनमध्ये आपल्याला कसं सहभाग देता येईल आणि त्याला कसं उत्तेजन देता येईल, माणसाच्या तारणासाठी त्याने मेलं तरी चालेल अशा प्रकारची वृत्ती घेऊन ती तिथे उभी होती. आणि म्हणून पवित्र मरिया ही श्रद्धेमध्ये वाढत होती आणि श्रद्धेचा प्रवास तिचा अखंडपणे चालू होता. कोणत्याही क्षणी तिचा ही तिची ही श्रद्धा कमी झाली नाही, खचली नाही आणि ती श्रद्धेपासून दूर गेली नाही. म्हणून आज आपण तिचा सन्मान करतो. देवाने सुद्धा तिचा सन्मान केलेला आहे आणि तिला वर आकाशामध्ये जणू काही आपल्या स्वर्गाची राणी म्हणून नेमलेलं आहे.